नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहोत आजचा दिनविशेष. आज आहे हरतालिका. हे व्रत महिलांसाठी खूप खास आणि पवित्र मानलं जातं. चला तर मग जाणून घेऊया त्याची कथा काय आणि हे व्रत कशासाठी केलं जातं. हरतालिका हे भाद्रपद शुद्ध तृतीयेला केलं जाणारं एक महत्त्वाचं व्रत आहे, ज्यात महिला आणि कुमारिका पार्वतीसारखा चांगला पती मिळावा यासाठी उपवास करतात. या व्रताच्या नावाचा अर्थ तिला तिच्या सखीने नेला असा असून पार्वतीला तिच्या सखीनेच हिमालयातून उचलून नेले होते, कारण तिच्या वडिलांनी तिचे लग्न भगवान विष्णूंशी लावण्याचा निर्णय घेतला होता. हे व्रत भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या शिवविवाहाच्या कथेवर आधारित आहे, ज्यामध्ये पार्वतीच्या निष्ठेचे आणि भक्तीचे स्मरण केले जाते. हरतालिका या शब्दाचा अर्थ जिला नेले ती हरिता आणि सखी म्हणजे लिका असा होतो. यावरून पार्वतीला तिच्या सखीने नेल्यामुळे हे हरतालिका नाव पडले आहे. या व्रताचा मुख्य उद्देश म्हणजे पार्वतीसारखाच उत्तम पती मिळवणे हा आहे. स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी देखील हे व्रत अगदी मनोभावे करतात. राजा हिमवान यांची कन्या पार्वती हिला भगवान शिवांशी लग्न करायचे होते, परंतु तिच्या वडिलांनी तिचा विवाह भगवान विष्णूंशी ठरवला. ही गोष्ट ऐकून पार्वतीला दुःख झाले आणि तिने एका घनदाट जंगलात जाऊन कठोर तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला. हिमालयात नारद मुनी आले आणि त्यांनी पार्वतीच्या वडिलांशी बोलून पार्वतीचा विवाह भगवान शिवांशी लावण्यासाठी मध्यस्थी देखील केली. पार्वतीच्या तपश्चर्येमुळे तिचे वडील चिंतित आले आणि तिला जंगलात एकटं पाहून नारद मुनींनी तिच्या वडिलांना तिच्या लग्नासाठी विनंती केली. त्यानंतर पार्वतीच्या सखीने तिला गुपचूप हिमालयातून उचलून नेले, जेणेकरून तिचे लग्न विष्णूंशी होऊ नये. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीया या तिथीला केले जाते. या दिवशी महिला उपवास करून पार्वती आणि शिवाच्या मूर्तीची पूजा करतात आणि त्यांच्या कथा ऐकतात. थोडक्यात हे व्रत पती पत्नीच्या प्रेमाचे आणि निष्ठेचे प्रतीक मानले जाते. आता आपण जाणून घेऊया हरतालिकेची कथा काय आहे. भगवान शिव आणि पार्वती सर्व गणांसह कैलास पर्वतावर अत्यंत पवित्र भूमीवर असलेल्या विशाल वटवृक्षाखाली विराजमान झाले होते. यावेळी माता पार्वतीने आपले दोन्ही हात जोडून भगवान शिवाला विचारले, हे महेश्वरा, हे माझे मोठे भाग्य आहे की तुमच्यासारखा पती मला मिळाला. पण मला सांगा महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत कोणतं बरं? आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले आहे?
राणी पार्वतीची अशी प्रार्थना ऐकून भगवान शंकर म्हणाले, तू खूप चांगलं पुण्य प्राप्त केलं आहेस, ज्यातून मी तुला प्राप्त झालो. जे व्रत भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाची तीज म्हणून प्रसिद्ध आहे. हे व्रत जसं नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, तसंच देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यांत गंगा श्रेष्ठ आणि त्याचप्रमाणे तसंच हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ. पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर हरतालिका हे व्रत केलंस आणि त्याच्या पुण्याने तू मला प्राप्त केलंस. तू लहानपणापासूनच मी तुला प्राप्त व्हावं म्हणून तू मोठं तप केलं आहेस. चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकलेली फक्त पाने खाऊन थंडी, पाऊस, ऊन या तीनही ऋतूत तू हे तप केलं आहेस. दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले. अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयात त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मज तुझ्याकडे मागणी करण्यासाठी पाठवले, म्हणून इथं मी आलो आहे, असं त्यांनी तुझ्या वडिलांना सांगितले. हिमालय राजा म्हणाला, महाराज, हे माझं सौभाग्य आहे की माझी कन्या भगवान विष्णूंनी स्वीकारली आहे आणि मी नक्कीच माझी कन्या त्यांना देईन, असे आश्वासन दिल्यावर नारदजी वैकुंठाला जायला निघाले. हे ऐकून तुला खूप वाईट वाटले आणि तू तुझ्या मैत्रिणीकडे गेलीस, तिला तुझी व्यथा सांगितलीस. तुझा शोक पाहून ती म्हणाली, देवी, मी तुला अशा गुहेत तपश्चर्येसाठी घेऊन जाईन जिथे हिमालय महाराजांनाही तू सापडणार नाहीस. असे बोलून उमा तिच्या मैत्रिणीसह हिमालयाच्या खोल गुहेत अंतर्धान पावली. महाराज हिमालय घाबरले आणि पार्वतीला शोधत ते विलाप करू लागले. तू तुझ्या मैत्रिणीसोबत त्या गुहेत अन्न पाण्याशिवाय तुझे व्रत सुरू केलेस. नदीच्या वाळूने शिवलिंग बनवलेस आणि विविध फुलांनी त्याची पूजा अर्चा देखील केलीस. तो दिवस होता भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया. हस्त नक्षत्र होतं, त्यामुळे तुझ्या उपासनेने माझे सिंहासन हलले आणि मी तुझ्या समोर आलो, तुला दर्शन दिलं, तुझी इच्छा विचारली. हे ऐकून तू मला सर्व हकीकत सांगितली. तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय माझी दुसरी कोणतीही इच्छा नाही असे तू मज सांगितलेस. ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. त्यानंतर वाळूच्या मूर्तीचे तू नदीत विसर्जन केले. तिथे नदीच्या काठावर तुमचे नगरवासी महाराज हिमालयासोबत आले होते. ते तुम्हाला भेटले आणि रडायला लागले. तुझे तिथे येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व झालेली हकीकत वडिलांना सांगितली. पुढं त्यांना तुला मलाच देण्याचं वचनही दिलं. तुला घेऊन ते घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून माझ्याशी तुझा विवाह लावून दिला. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी गायीचे गोठी पिंपळाच्या पारी सफळ संपूर्ण. पार्वती यांनी व्रत केल्यामुळे व्रताच्या प्रभावाने भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे देवीची सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते. तिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केलं. त्यामुळे या व्रताला हरितालिका असे म्हटले जाते. आज आपल्याला हरितालिका हे नाव कसे पडले आणि या व्रताची नेमकी महती आणि महत्त्व काय हे आपल्याला आज या दिनविशेषाद्वारे समजले. अशाच नवनवीन दिनविशेषासह महत्त्वपूर्ण माहिती आपण घेऊनच येत राहणार आहोत. तेव्हा पाहत रहा दिनविशेष हा कार्यक्रम फक्त news Marathi twenty four by सेवनवर. नवा भारत नवा विचार.